नमस्कार, शब्दवेलीवर आपले मनापासून स्वागत.
मंडळी, एकदा अपयश आले म्हणून खचून न जाता जिद्दीने पुन्हा प्रयत्न केले असता नक्कीच यशाला गवसणी घालू शकता, हेच या कवितेतून सांगितले आहे. चला तर, शीर्षक आहे लढाऊ बाणा. थकले जरी प्रयत्न तुझे, साथ देतू मना. थकले जरी प्रयत्न तुझे, साथ देतू मना. पराभवातून जिंकून येशील, दाखव लढाऊ बाणा, दाखव लढाऊ बाणा. परिस्थितीचे कारण नको रे, जिद्द बाळग मना. परिस्थितीचे कारण नको रे, जिद्द बाळग मना. खचले असले जरी नशीब, दाखव काढून फणा, दाखव काढून फणा. खितपत कुठवर पडशील वेड्या, ठेव शाबूत कणा. खितपत कुठवर पडशील वेड्या, ठेव शाबूत कणा. घाव टाकीचे सोशीत जा, लढा देतू घना, लढा देतू घना. सोडतील तुझी साथ सगळे, सोडतील तुझी साथ सगळे, सांगू नकोस कोणा. संघर्ष आहे तुझ्या जीवनी, संघर्ष आहे तुझ्या जीवनी, भेद त्या निशाणा, भेद त्या निशाणा. शिकत जा चुकामधुनी, तो नाही कोणता गुन्हा. शिकत जा चुकामधुनी, तो नाही कोणता गुन्हा. जग जिंकायचं स्वप्न पहा, जग जिंकायचं स्वप्न पहा, रोज नव्याने पुन्हा, रोज नव्याने पुन्हा. प्रसंग येतील निराशेचे, प्रसंग येतील निराशेचे, भटकू नकोस वना. हिम्मत उराशी बाळग पुन्हा, दाखव करून जना, दाखव करून जना. भीती नको अपेक्षांची, भीती नको अपेक्षांची, घाबरू नको संकटांना. थकतील जेव्हा हात तुझे, थकतील जेव्हा हात तुझे, आठव आपल्या आईबाबांना, आठव आपल्या आईबाबांना, आठव आपल्या आईबाबांना. धन्यवाद.